नमस्ते दर्शक हो, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला.
तर दर्शक हो, आज आमच्या चिन्मयचा ऑक्सफर्ड ब्रुक्स विद्यापीठामध्ये पदवीदान समारंभ आहे, म्हणून आम्ही भारतीय ब- वेशभूषा करून पदवीदान समारंभाला युनिव्हर्सिटीमध्ये चाललेलो आहोत, विद्यापीठामध्ये चाललेलो आहोत. आज आपण ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी पण बघायची आहे आणि ऑक्सफर्डमधली उर्वरित स्थानं पण बघायची आहेत. आज आमच्या इंग्लंड प्रवासाचा तिसरा दिवस आहे. आमच्या इंग्लंड नावाच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे सगळे चलचित्र सिरियली बघता येतील, त्यामुळे इंग्लंड प्लेलिस्टचा अवश्य लाभ घ्या ही तुम्हाला विनंती आहे. चला तर जाऊयात ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीमध्ये. आम्ही आता या मर्सिडीज टॅक्सीमध्ये बसून ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीला निघालो आहोत. आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आम्ही ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीमध्ये पदवीदान समारंभात जे जे बघितलं ते सर्व आम्ही तुम्हाला तुकड्या तुकड्यामध्ये दाखवणार आहोत. तसेच ऑक्सफर्डमधलं आम्ही जे काही बघितलं तेही दाखवणार आहोत. आणि ह्या चलचित्राचा शेवट तर तुम्हाला खूपच आनंदी करून जाईल, त्यामुळे शेवटपर्यंत चलचित्र बघा ही तुम्हाला नम्र विनंती आहे. आता आम्ही ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीमध्ये आलेलो आहोत. ही समोर ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीची मुख्य इमारत आहे, जी समोरच आपल्याला दिसते. हा संपूर्ण परिसर किंवा हे प्रांगण आहे ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीचं. आम्हाला इथे आतमध्ये जायचं आहे. तिथे समोर कॉंग्रॅच्युलेशन्स लिहिलेलं दिसतंय, तिथे आम्हाला आतमध्ये जायचं आहे. तिथे पदवीदान समारंभ आहे. Congratulations class of twenty twenty five असं समोर लिहिलेलं आहे, कारण आज इथे पदवीदान समारंभ आहे. John Henry Brooks Building, Oxford Brookes University. युनिव्हर्सिटीच्या समोरच्या भागातच प्रवेश केल्यानंतर आतमध्ये हा स्वागताचा फलक लावलेला आहे. यामध्ये जगातील वेगवेगळ्या भाषांमध्ये स्वागत लिहिलेलं आहे. आपल्या भाषेमध्ये सुद्धा संस्कृतमध्ये स्वागत लिहिलेलं आहे. थोडंसं चुकीचं लिहिलेलं आहे, पण स्वागत म्हणून इथे लिहिलेलं आहे. वेगवेगळ्या भाषांमध्ये लिहिलेलं स्वागत शब्द. आता मी ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीच्या मुख्य इमारतीमध्ये आलेलो आहे. इथे समोर तुम्ही बघू शकता, समोर रिसेप्शन आहे. रिसेप्शन सुंदर केलेलं आहे आणि आज पदवीदान समारंभ असल्यामुळे सजावट सुद्धा केलेली आपल्याला इथे बघायला मिळते. आता आपण जे बघत आहोत, ह्या ठिकाणी युनिव्हर्सिटीचे क्लासेस भरतात. या तीन बिल्डिंग आहेत, एक डावीकडची, एक मधली आणि ही एक उजव्या बाजूची, जी आपण आत्ता आल्या आल्या बघितली होती. इथे खालच्या बाजूला ग्राउंड फ्लोअरला कॅन्टीन आहे. त्या कॅन्टीनमध्ये बसून विद्यार्थी अभ्यास पण करतात. आता तुम्ही बघू शकता, समोरनं चिन्मय येतो आहे. तिथे समोर चिन्मय येतो आहे. त्यांनी तो पदवीदान समारंभाचा गणवेश घातलेला आहे. हा गणवेश इथं भाड्याने मिळतो. आज त्यांनी भाड्याने घेऊन तो आता घालून आतमध्ये आलेला आहे. आता आम्ही आतमध्ये पदवीदान समारंभासाठी जाणार आहोत. हा बघा चिन्मय.
पदवीदान समारंभासाठी आम्हाला हे माहिती पुस्तक देण्यात आलेलं आहे आणि डाव्या बाजूला छोटं जे दिसतं आहे हे पदवीदान समारंभाचं तिकीट आहे. आ- आता चिन्मयचा एक मित्र आपल्याला पुस्तिकेची माहिती देतोय, जी आम्हाला पुस्तिका इथं मिळालेली आहे. हिंदीत बोलेल, तुम्ही समजून घ्या.
हम्म।
हां, स्टार्ट.
अ, तो ये सबसे पहले अपने को पेपर मिला है, इसमें बताया है कि क्लास ऑफ ट्वेंटी ट्वेंटी five ये जो है रॉड्रिक थम्बी थुराई, ये होस्ट करने वाला है जो Graduation सेरेमनी होगा, और ये फैकल्टी की तरफ से निक विल्टन बोलने वाला है.
हाँ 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 हाँ, अभी अंदर क्या क्या है, फास्ट दिखाओ.
और इसके अंदर जो है जितने लोग ग्रेजुएट हो रहे हैं, कौन से कोर्स से हो रहे हैं, कौन से ऑर्डर में हो रहे हैं, उनका नाम है पूरा ए टू जेड, और जो प्राइजेस है उनको मिले हैं वो इसमें है.
हाँ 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 तो इसमें चिन्मय का भी नाम रहेगा कहीं तो भी.
इसमें चिन्मय का भी नाम होगा. अ,
ओके, ठीक है, चलो अभी बुक दिखाओ.
ये बुक है, इसके अंदर सब बताया है कि क्लास ऑफ ट्वेंटी फाइव में क्या क्या हुआ, क्या क्या विजन थे, कैसे पढ़ाई की गई, इसके यूनिवर्सिटी के बारे में बताया कि रैंक क्या है, कितनी अच्छी है, और फिर यहाँ पर क्या क्या स्टूडेंट लोग करते हैं इसमें बताया.
हाँ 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 हाँ
और यहाँ पर सेरेमनी की पूरी डिटेल्स है, कब शुरू होगी, कैसे शुरू होगी, कौन क्या करने वाला है, क्लोजिंग, ये ओपनिंग का है, ये क्लोजिंग का है, क्लोजिंग में क्या क्या होगा.
हाँ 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 ओके
और यहाँ पर सब बताया जो गाउन पहन के आएंगे, तो जिसने जो गाउन पहना उसके ऊपर, जैसे ये डॉक्टरेट की डिग्री है, ये पी एच डी के डिग्री वाले ऐसा गाउन पहनेंगे, मास्टर्स की डिग्री वाले ऐसा गाउन पहनेंगे, और ये अलग अलग टाइप के उसके बारे में बताया, बैचलर्स ऐसा.
हाँ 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 अच्छा, ये स्पेशलिटी है, डिफरेंट टाइप के गाउन रहेंगे डिफरेंट टाइप की डिग्री के लिए.
ये स्पेशलिटी है, हाँ, डिग्री डिफरेंट टाइप के लोगों के लिए. और ये जो है एकदम स्पेशली जो जिसने रिसर्च करके नाम अपना रोशन किया है, जो सब बताया है, मतलब किधर रिप्रेजेंट किया है उनके लिए, हाँ, और क्या क्या रिसर्च किया है इन लोगों ने जो एक चेंज बन के आया पूरी दुनिया में, वो यहाँ पर लिखा हुआ है.
हाँ तो उनके स्पेशल लोगों के, हाँ, स्पेशल अचीवमेंट्स के लोगों के फोटोग्राफ है. हाँ हाँ
और ये आफ्टर उसके बाद यूनिवर्सिटी ख़त्म होने के बाद भी अपन यूनिवर्सिटी का पार्ट है, वो इधर समझा है कैसे क्या है, एल्यूमिनाई बन के या कुछ सपोर्ट चाहिए.
ओके.
और अगर ये घूम जाए तो ये पूरा मैप है, ये रहा.
और ये यहाँ का मैप दिया है, आगे आगे चलो. हाँ, मॅप दिखाया मैंने. और ये खत्म हो गया. आता आपण जी इन्फॉर्मेशन ऐकली ती चिन्मयचा मित्र रिदमने दिलेली होती. तुम्ही इथलं एकूण वातावरण आता बघून घ्या. संपूर्ण वातावरण सगळीकडे Graduation करायला आलेले विद्यार्थी आणि त्यांचे पालक दिसत आहेत. युनिव्हर्सिटीच्या इमारतीमध्ये आतमध्ये गेल्यावर आपल्याला अशी व्यवस्था बघायला मिळते विद्यार्थ्यांना बसून असाइनमेंट्स करण्यासाठी. त्यानंतर भूक लागली, कॉफी प्यायची असेल तर इथे वेंडिंग मशीन्स पण आहेत. कोल्ड्रिंक्स किंवा कॉफी किंवा खायला चिप्स वगैरे आपल्याला इथेच मिळतं. आता आम्ही ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीमधल्या बिझनेस स्कूलमध्ये फिरत आहोत. बिझनेस स्कूलची बिल्डिंग बघत आहोत. या बिल्डिंगमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी म्हणजे आपल्या चिन्मयीने अभ्यास केलेला आहे.
चिन्मयनी आणि रिदमनी जिथे शिक्षण घेतलं त्या अकाउंटिंग अँड फायनान्सच्या त्या लर्निंग स्टुडिओच्या दारामध्ये आम्ही आता उभे आहोत. या लर्निंग स्टुडिओच्या दारावरती पाटी लावलेली आहे. जरा रिदम समजावून सांगेल, सांग.
ये हमारे सारे प्रोफेसर हैं और ये स्टाफ वाले हैं, हमें इन्होंने पढ़ाया है पूरे साल भर में जितना भी पढ़ाई किया है।
हां, अच्छा, आता मी तुम्हाला स्टुडिओमधली आतमधली व्यवस्था दाखवतो. अशा प्रकारची बसण्याची व्यवस्था केलेली असते. ग्रुपमध्ये इथे विद्यार्थी बसतात आणि ब्रेनस्टॉर्मिंग करतात आणि त्यांचे त्यांचे थॉट्स अशा व्हाईट बोर्डवरती विद्यार्थी काढतात. आता हे विद्यार्थ्यांनी काढलेले व्हाईट बोर्डवरचे थॉट्स तुम्हाला दिसत असेल. अशी शिक्षण पद्धती इथे वापरली जाते. अशा विद्यार्थ्यांना बसायला ठिकठिकाणी व्यवस्था केलेल्या असतात. इथे चोवीस तास उघडं असतं विद्यार्थ्यांसाठी. कधीही रात्रीसुद्धा येऊन विद्यार्थी इथे अभ्यास करू शकतात. आज तुम्ही इथलं वातावरण बघू शकता. सगळीकडे Graduation सेरेमनी म्हणजेच पदवीदान समारंभाची गडबड चालू आहे. अनेक पालक आणि विद्यार्थी आज इथे आलेले आहेत. बिल्डिंगच्या आतमध्ये सुद्धा तसंच वातावरण आहे आणि मो-, मधल्या मोकळ्या जागेमध्ये सुद्धा तसंच वातावरण आहे. सगळेजण सेल्फी, फोटो, शूटिंग, रील्स सगळं काही चालू आहे. ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीमधलं सर्वात बिझी कॅन्टीन हे आहे. हे इथलं कॅन्टीन फोरम नावाची बिल्डिंग आहे आणि खूप इथे कायम गर्दी असते असं कॅन्टीन आहे. पदवीदान समारंभाकरता आपण शंभर पाऊंड्स भरले तर असं कॉंग्रॅच्युलेशन्स नावाचा बोर्ड लावलेला आहे आणि अशा पद्धतीचे टी शर्ट छापून मिळतात. या टी शर्टवरती शंभर पाऊंड्स भरणाऱ्या आणि पास होणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी लिहिलेली असते. असा टी शर्ट शंभर पाऊंडला इथे विकत मिळतो. पदवीदान समारंभाचे फोटो काढले जातात प्रोफेशनल कॅमेरामन्सकडून आणि त्याची विक्री इथे चालू असते. तुम्ही इथे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे फोटो मिळतात आणि त्याच्यासाठी वेगवेगळे रुपये पाऊंड्स द्यावे लागतात. वीस, तीस, दहा पाऊंड इत्यादी इतके पैसे इथे फोटोसाठी द्यावे लागतात. जिथे जिथे तुम्हाला पाऊंड्स दिसेल त्याला गुणिले एकशे चौदा करा. इथे युनिव्हर्सिटीमध्ये अशी प्रथा आहे की जे विद्यार्थी पास होतात Graduation झाल्यानंतर सेलिब्रेशन करण्यासाठी दारूचा स्टॉल इथे आहे. शॅम्पेनच्या बाटल्या मिळतात, फॅमिली मिळून शॅम्पेन उडवते आणि पिते सुद्धा. युके मधली सर्वात प्रसिद्ध दारू पिन्स इथे विकत मिळते आणि ही दारू विद्यार्थी आणि त्याचे पालक सगळे मिळून उडवतात आणि पितात सुद्धा. इथल्या एकूण वातावरणाचा मी तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतो, थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू. लोक इथं इथे समोर शॅम्पेनचा स्टॉल आहे, शॅम्पेन उडवण्याचा. इथे समोर दारूचा स्टॉल आहे, दारू फॅमिली मिळून पितात आणि हे सगळे लोक फोटोग्राफी वगैरे सगळं काही इथे आज चाललेलं आम्हाला बघायला मिळतंय. जे आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तुमचे विद्यार्थी जर कोणी, तुमची मुलं जर इथे आली तर त्यांच्या पण पदवीदान समारंभासाठी अशीच व्यवस्था असेल.
मी तुम्हाला मुद्दाम हे सगळं दाखवतो आहे, कारण आपल्यातल्या बरेच लोकांचे मुलं इकडे शिकायला येतात. दरवर्षी भारतातून इथे जवळपास सत्तर हजार मुलं ऑक्सफर्डमध्ये फक्त शिकायला येतात आणि त्यातल्या बहुतेक विद्यार्थ्यांचे पालक हे सगळं बघायला इथे येत असतात. बऱ्याच लोकांचे येत पण नाहीत, म्हणून मी तुम्हाला हे सगळं दाखवत आहे. आता आपण जे पटलावरती बघत आहोत हे स्टुडंट सपोर्ट सिस्टीम आहे किंवा स्टुडंट सपोर्ट रूम आहे. इथे तुम्ही पाट्या वाचू शकता, how to connect student, central teams. इथे विद्यार्थ्यांना लागणारा सर्व सहाय्य केलं जातं. मग ते कोर्सच्या संदर्भातलं असेल, कोर्स संपल्यानंतर Graduation सेरेमनीच्या संदर्भातलं असेल, सी व्ही अपडेट करण्याच्या संदर्भातलं असेल, उपलब्ध असलेल्या नोकऱ्यांच्या संदर्भात असेल, सगळा सपोर्ट या ठिकाणी दिला जातो विद्यार्थ्यांना. आणि काउन्सिलरला बसण्यासाठी इथे आतमध्ये आठ दहा रूम बनवलेले आहेत, तिथे विद्यार्थ्यांचं काउन्सिलिंग किंवा गायडन्स केला जातो. ही इथली विशेष सुविधा आहे ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीने दिलेली. Graduation सेरेमनीमध्ये वापरण्यासाठी किंवा नंतर सुद्धा वापरण्यासाठी इथे हुडीज आणि टी शर्ट्स विकत मिळतात. साधारण पंचावन्न पाऊंड ते दोनशे पाऊंड यांची किंमत आहे. दर्शक हो, मी तुम्हाला हे ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीचा पदवीदान समारंभ मुद्दाम दाखवतो आहे. भारतामधून दरवर्षी ऑक्सफर्डमध्ये किंवा इंग्लंडमध्ये सत्तर हजारहून अधिक विद्यार्थी शिकण्यासाठी येतात. एवढ्याच विद्यार्थ्यांचा दरवर्षी पदवीदान समारंभ सुद्धा होतो. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे पालक इथे पदवीदान समारंभासाठी येऊ शकत नाहीत. जे लोक येऊ शकत नाहीत किंवा ज्यांचे मुलं आता पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी इथे शिकायला येणार आहेत, त्यांना हे सगळं बघायला मिळावं, इथला पदवीदान समारंभ कसा असतो हे बघायला मिळावं, म्हणून मी हे सगळं तुम्हाला दाखवत आहे. ऑक्सफर्ड ब्रुक्स युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांची एक युनियन असते. वेगवेगळ्या प्रकारच्या उत्सवांची किंवा उत्सव साजरे करण्यासाठी किंवा सेलिब्रेशन्स करण्यासाठी हे विद्यार्थी पुढाकार घेतात आणि चालू बॅचेसमधलेच विद्यार्थी, जसं आपल्याकडं अभाविप असते तशीच इथे असलेली ब्रुक्स युनियन आहे. इथे गणेशोत्सव सुद्धा इथले विद्यार्थी दरवर्षी साजरा करतात. युनिव्हर्सिटीच्या प्रांगणामध्ये म्हणजे युनिव्हर्सिटीच्या बिल्डिंगमध्येच बार आहे, विद्यार्थ्यांसाठी असलेला बार, ब्रुक्स बार. आपले भारतीय विद्यार्थी फारसे इथं जात नसावेत असं वाटतंय, सध्या बंद आहे तो, पण बार आहे युनिव्हर्सिटीमध्ये, हे मी तुम्हाला दाखवतोय. आता आमचं विद्यापीठ बघून झालेलं आहे जवळपास. आता आम्ही मुख्य पदवीदान समारंभासाठी आतमध्ये निघालो आहोत. आता आम्ही जिथे पदवीदान समारंभ होणार आहे त्या हॉलमध्ये आलेलो आहोत. रेग्युलरली इथे असे पदवीदान समारंभ होत असतात आणि पदवीदान समारंभ नसतात तेव्हा इथे क्लासेस पण होतात. समोर सगळ्या विद्यार्थ्यांना बसवलेलं आहे आणि मागच्या बाजूला सगळे पालक बसलेले आहेत. इथे समोर त्या बाजूला तुम्हाला समोर तीन कॅमेरे लावलेले दिसत असतील. याचं लाईव्ह ट्रान्समिशन सुद्धा चालू असतं या कार्यक्रमाचं, म्हणजे जे पालक इथे येऊ शकत नाहीत त्यांना ऑनलाईन हे सगळं फंक्शन बघता येतं. आणि हे समोर बसलेले विद्यार्थी, आता थोड्याच वेळात कार्यक्रम आरंभ होणार आहे. आजच्या समारंभाची जी यादी आहे त्याच्यामध्ये चिन्मयचा दुसराच क्रमांक आहे, त्यामुळे चिन्मय इथे समोर दुसऱ्या नंबरला बसलेला आहे. आता थोड्याच वेळात कार्यक्रम आरंभ होणार आहे. इथल्या प्रथा आणि परंपरा दाखवण्यासाठी मी तुम्हाला हे फंक्शन थोडंसं दाखवतो.
You certainly have given a lot of time and commitment to what you've achieved today. You should be proud of all the accolades that you received from Oxford Brookes. Now, what's next could be challenging. You'd probably be out of your comfort zone. But I feel so certain that everything you've learned at Brookes will help you to navigate and be successful in whatever path you choose to walk down.
And economic pressures mark a changing world that has both provided the backdrop to your studies and into which you will take your next steps. To have achieved so much in this context is truly exceptional, and I really do hope that you're immensely proud of your achievements. However,
Registrar and Head of School, I have the pleasure of presenting to you the graduates from the Faculty of Arts, Humanities and Social Sciences. For the Master of Science in Accounting and Finance, Chinmay Kedar Kaladkar. Vishaka Chetanbhai Nadiapara. Hetal Mukundan Naidu.
अशा पद्धतीने कार्यक्रमाचं समापन होत आहे. आता विद्यार्थी बाहेर जायला लागले. आता आतला सगळा कार्यक्रम संपल्यानंतर बाहेर ग्रुप फोटो काढण्यात येतो विद्यार्थ्यांचा. इथे सगळे विद्यार्थी बसलेले आहेत. सगळ्यात डावीकडे आपल्याला चिन्मय दिसत आहे आणि असे सगळे विद्यार्थी बसतात आणि नंतर टोप्या उडवण्याचा कार्यक्रम असतो. तुम्ही विद्यार्थी बघू शकता, सगळे असे बसलेत आणि समोर पॅरेंट्सला उभं केलंय. टोप्या उडवण्याचा कार्यक्रम.
चिन्मय उडव, चिन्मय उडव. चिन्मयने टोपी उडवली आणि खाली पडली आहे. ह्या बिल्डिंगमध्ये आत्ताचा आतमध्ये समारंभ झाला होता. तिथे बाहेरच फोटो काढण्यासाठी विद्यापीठाने सोय केलेली आहे. या ठिकाणी विद्यापीठाचं नाव लिहिलेलं आहे आणि तिथे लोक फोटो काढतायत. आता आमचा इथला पूर्ण कार्यक्रम संपलेला आहे. आम्ही आता ऑक्सफर्ड शहरामध्ये जाऊन संध्याकाळी रिदम ज्या हॉटेलमध्ये काम करतो त्या हॉटेलमध्ये आम्ही जेवणार आहोत. आम्ही आता युनिव्हर्सिटीमधून बाहेर पडत आहोत. आत्ता आम्ही चिन्मयचा पदवीदान समारंभ उरकून हेडिंग्टन येथे आलो आहोत. कावली रोडवरती चिन्मय पहिल्यांदा आल्या आल्या ज्या ठिकाणी राहत होता ते घर बघायला आम्ही आलेलो आहोत. हा एरिया तुम्ही बघून घ्या, हेडिंग्टन नाव आहे. अशा प्रकारची घरं आहेत. इथे घरांचे रंग जरा वेगळे दिसत आहेत. आधी आत्तापर्यंत जेवढी आपण घरं बघितली होती सगळी लाल लाल होती. इथे जरा वेगळ्या रंगाची घरं दिसत आहेत. समोर एक चर्च सुद्धा दिसत आहे. तर दर्शक हो, आजचा आमचा दिवस समाप्त होण्याच्या मार्गावरती आहे. आज दिवसभरामध्ये आमचा जो कार्यक्रम होता, चिन्मयचा पदवीदान समारंभ आम्हाला बघायचा होता आणि तुम्हाला सुद्धा दाखवायचा होता, त्याच्यावरती आम्ही लक्ष केंद्रित केलेलं होतं. आता माझ्या मागे जे दिसतंय the park नावाचं एक राहण्याचं अकोमोडेशन ज्याला इथे म्हटलं जातं, असं एक ठिकाण आहे. या पार्कमध्ये चिन्मय जवळपास वर्षभर राहिला होता. या पार्कमध्ये सेपरेट रूम होती चिन्मयला आणि तुम्हाला कल्पना यावी म्हणून सांगतोय, दर महिन्याला साधारणपणे पंच्याऐंशी हजार रुपये भाडं आम्ही इथे वर्षभर भरलेलं आहे चिन्मयच्या एका रूमसाठी. आता आपण या चलचित्राची समाप्ती करूयात.
चला इंग्लंडचं सौ नमस्ते दर
इथं कॅमेराकडे बघून बोलायचं.
नमस्ते दर्शक हो, इंग्लंडचं सौंदर्य बघायला चला मग.
नाही, पुन्हा एकदा वन. नमस्ते दर्शक हो, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला.
नमस्ते दर्शक हो, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला.
आपली नेहमीची तुम्हाला विनंती असतेच की प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट प्रत्येक चलचित्राला करत जा. आमच्या वाहिनीला जर तुम्ही एटोप्लेवरती, आपल्या भारतीय एटोप्लेवरती बघत असाल तर एटोप्लेवरती आमच्या वाहिनीला फॉलो करा. आणि जर तुम्ही आमचे चलचित्र यूट्यूबवर बघत असाल तर आमच्या वाहिनीला यूट्यूबवर सबस्क्राईबसुद्धा करा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. चला तर मग पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात इंग्लंड दर्शनच्या चौथ्या भागामध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.